नमस्कार. आपण पाठीमागं बरेच व्हिडिओ टाकले होते की आपण मोसंबीमध्ये तणनाशक वगैरे घेतो, पण ह्या एका प्लॉटमध्ये आपण तननाशक घेतलेलं नाही. याचं कारण असं आहे की ह्या गवताची जी थोडी हाईट वाढलेली आहे, म्हणजे जवळपास दोन दोन फुटावर आहे आणि इथं जर आपण तननाशक मारलं तर तिची भाप म्हणा किंवा आपण जेव्हा स्प्रे नोजल धरतो तर तो वर ध धरावा लागेल, त्याच्यामुळं ते मोसंबीवर किंवा फळावर उडल उडतं आणि त्याच्यामुळे माल पिवळा पडून गळतो. आणि हेच मुख्य कारण आहे की जेव्हा आपण स्प्रे वगैरे घेतो तणनाशकचा तर तेव्हा फक्त दोन दोन पानावर गवत असताना आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. जसं की एकदम अशा पद्धतीनं गवत असलं तेव्हा आपण तणनाशक घेतलं तर ते वर पण त्याची भाप वगैरे लागत नाही आणि कुठलाही साईड इफेक्ट होत नाही आणि एकदम औषध पण कमी लागतं. आणि विशेष म्हणजे कमी एम एलनं जरी आपण मारलं तर रिझल्ट आपल्याला भारी भेटतो. त्याच्यामुळं आपण या अशा पद्धतीनं कटर मारतो आहे.